संध्याकाळच्या नाश्त्यासाठी चटपटीत टेस्टी असं काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. हे मी मुरमुरे घेतलेत, त्याला चाळून घ्यायचं आहे. मुरमुऱ्याच्या खाली थोडासा जो कचरा असतो तो चाळल्यानंतर निघतो. हे पहा, या प्रकारे खाली मुरमुऱ्याला कचरा असतो तो निघालाय बारीक बारीक. आता एका बाउलमध्ये घ्या, एका मोठ्या टोपल्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या आणि भिजत ठेवा. एक पाच ते सहा मिनटं भिजत ठेवा, पाच सात मिनटं, जास्त वेळ नाही लागणार. आता आपण याच्यामधलं पूर्ण पाणी काढून घेऊया. खूप जास्त भिजवलं तर एकदम चिटकून जातील. एक पाच मिनटं भिजून ठेवा, जोपर्यंत तुमचा कांदा कट करून होईल तोपर्यंत ते भिजून ठेवा. आता कढईमध्ये दोन चमचे मी तेल टाकले, त्यात शेंगदाणे आणि डाळ, जी आपली हरभऱ्याची सुकी डाळ असते ती, हे छान फ्राय करायचं आहे. हे आपण आधी टाकले कारण ह्याला फ्राय व्हायला वेळ लागतो, म्हणून आधी टाकून घ्यायचं आणि जेवढं चांगलं फ्राय होईल तेवढं छान क्रंची टेस्ट येते. हे पहा, आता शेंगदाण्याचा रंग बदलला आहे. आता याच्यामध्ये आपण लाल आणि हिरव्या मिरच्या टाकल्यात. लाल मिरच्यांनी छान टेस्ट येते. थोडासा कढीपत्ता. हे छान फ्राय झाल्यानंतर कांदा मी लांब लांब कापून घेतलाय. कांदा थोडा जास्त घ्या, कांद्याने छान टेस्ट येते. आपल्याला संध्याकाळी कधीतरी काही हलकं फुलकं खायचं असतं आणि पोहे आपल्याला हेवी होतात, तर या प्रकारे मुरमुरे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे, जोपर्यंत गोल्डन ब्राऊन होई होत नाही तोपर्यंत. हे पहा, हलका रंग चेंज झाला त्याचा. आता त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकू. हा मीठ आपण तेलामध्येच टाकायचं आहे, म्हणजे मीठ पूर्ण मुरमुऱ्याला लागेल छान, वरून मीठ नका टाकू. आता हे छान मिक्स करून घेऊ तेलामध्ये. हे छान फ्राय झाल्यानंतर आता आपण जे मुरमुरे भिजत घातले होते ते टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे मस्त आपला नाश्ता रेडी झालेला आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं जेणेकरून मुरमुरे तुटणार नाही. ह्याला मराठवाड्यामध्ये सुशीला म्हणतात. मस्त असा नाश्ता रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कोथिंबीर आणि बारीक शेव टाकून गार्निशिंग करून घेऊया. चटपटीत नाश्ता रेडी आहे. Thank you.